आणि आज आपण notebook, स्टेशनरी वगैरे वाटप करायला नायगाव ईस्टला मिटनापाड्यात चाललेलो आहोत. आणि मिटनापाड्यामध्ये गेले 80 वर्ष, म्हणजे त्यांची 4 पिढ्या झाल्या असतील, ते त्या बाजूला राहतात. आणि तुम्ही बघू शकता की त्यांना रस्ता नाही आहे. आणि जेव्हा आम्ही ते म्हणजे इवन तिकडनं येण्यासाठी डायरेक्ट पटरीवरनं आधी जावं लागत होतं, पण आता थोडाफार हा कच्चा रस्ता आहे. हा रोड ॲक्च्युली हा रोड नाही आहे. रेल्वेने इथे कंपाऊंड घातल्यानंतर जी जागा थोडीफार उरली आहे तिथून जातो आणि आधी तर ट्रॅकवरून जात होतो. तुम्ही बघू शकतात की आता हे सामान बिचारा मनीष घ्यायला आलाय, त्यामुळे तो हेल्प करायला आलाय आपल्याला. Manish, thank you.
Most welcome. चला.
नाही सो हे बघा, गाडी येते आजूबाजूला आणि आम्ही असं चाललोय.
दिसली बघ.
तर आता इकडनं क्रॉस करायचंय,
पुढे मग परत करायला
रेल्वे ट्रॅक क्रॉस करायचंय. तो कुठे राहतात आणि कसं यायला लागतं बिचाऱ्यांना, ह्याची प्लीज जरा कोणाला तरी दया आली पाहिजे.
किती मेहनत आहे बापरे.
काय बोलायचं यांना?
हा ना.
यात इकडून वरती चढायला लागेल.
आपण नायगावला जाऊन सुद्धा येऊ शकत नाही ना इकडे?
मग हे
तिकडनं पण नाही येऊ शकत ना ईस्टवरनं?
बघा, हे असं कुठे काही सामान न्यायचं असेल तर हे असं न्यावं लागतं. तुम्ही बघू शकता. ये मनीष इकडे. आणि इकडे आलो आम्ही आता. जय श्रीराम, जय श्रीराम. गाडी आहे की नाही आता तिथून आलो आणि आता मिटनापाड्यात चाललो. तुम्ही बघू शकता किती स्ट्रगल करावं लागतं. आणि इथून तो पाडा आतमध्ये आहे. चला, हा बघा, आपण आता मिटनापाड्यात चाललोय नायगाव ईस्टला.
आम्ही फक्त ट्रेन मधून बघत होतो जागा.
बरोबर. आपण आता इथे मिटनापाड्यात आलेलो आहोत आणि इथे मुलं तुम्ही बघतायत, अजून मुलं येणार आहेत. त्या बाजूची पण मुलं येत आहेत, पण आता जेवढी मुलं आलेत त्यांना आपण डिस्ट्रीब्यूट करायला चालू करतो. तुम्ही बघू शकता आम्ही कोणत्या रोडनी आलो. 80 वर्ष जरी झाले असतील की इथे रोडच नाही. त्यामुळे ही एवढी जी मुलं आहेत, कॉलेज गोईंग मुलं आहेत, महिला आहेत, ह्यांना ह्या ट्रॅकवरनं जावं लागतं आणि त्याच्यानंतर पाठीमागून आता जे कंपाऊंड झाले तिकडनं त्यांना यावं लागतं. म्हणजे त्यांचा जीव किती धोक्यात आहे. सो मी अनेक वेळा सांगितलेलं आहे की तुम्ही रस्त्याचा बंदोबस्त करा. त्याचप्रमाणे इकडे फ्लायओव्हर गेलाय. ज्यावेळी इकडचे जे स्टेशन मास्तर होते त्यांच्याबरोबर माझी मीटिंग झाली, तर त्या प्लॅनिंगमध्ये फ्लायओव्हरचा एक बाजू जो आहे तो मिटनापाड्याला रोड काढू शकतायत. ते स्वतः मला बोललेले की मॅडम तसा प्रोव्हिजन आहे. मग जर का फ्लायओव्हरमधून तसं प्रोव्हिजन इकडे आहे तर ती प्रोव्हिजन अजून का मिळाली नाही?
जवळजवळ 300 ते 400 लोक इकडे राहत आहेत आणि ते थांब बाळा, ते मतदान करायला इतके वर्षापासून जातात. एक सेकंड बाबू, एक सेकंड. ते मतदान करायला जात आहेत. मग जर ते लोक 400 लोक मतदान करायला येत आहेत तर एकदा तरी कोणीतरी इकडे यायला पाहिजे होतं. कोण आलेत का इकडे? खासदार आमदार कधी आलेत का इकडे? सो मी परत तुम्हाला रिक्वेस्ट करते की ह्या पाड्यात एकदा तरी एखाद्या तरी आमदारांनी यावं आणि ही परिस्थितीचा आढावा घ्यावा. कारण की इकडे महिलांचा जीव, मुलांचा जीव, यंग मुलं आहेत, ही यंग पिढी आहे. आज त्या यंग पिढीला काहीतरी करायचंय, काहीतरी मोठं व्हायचंय, पण येणाऱ्या त्यांच्या बायका जर बाहेरून त्यांचं लग्न करताना पण ते बघतात की रोडच नाहीये. सो तुम्ही ह्यांना मदत करावी ही माझी नम्र विनंती आहे. सो मी जे आपले आत्ताचे जे आमदार आहेत, जे आत्ताचे आपले खासदार आहेत, स्नेहाताई दुबे आहेत, हेमंत सावरा सर आहेत, मी यांना रिक्वेस्ट करते की तुम्ही वेळात वेळ काढा आणि इकडची परिस्थितीचा आढावा घ्या आणि इकडे काहीतरी सोल्युशन द्या. जय हिंद, जय महाराष्ट्र. आता आपण इकडे notebook distribute इथे द्या, काकीकडे द्या, इकडे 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 द्या. या तुम्ही जरा हेल्प करा, काही असेल.
की बॉय आहे.
ये इकडे. हॅपी वुमन्स डे सगळ्यांना, हॅपी वुमन्स डे.
हात करा करवली करवली.
माझ्या या फ्युचरच्या वुमन्स आहेत.
पोरं आहे भांडायला जातो, त्यांना पण द्यायचं आहे.
हा, या ना सगळ्यांना.
हा हा, तिची आई आहे.
हो हो, मुलांचं झाल्यानंतर येऊ शकता तुम्ही.
हा हा, काही नाही. मामी
ज्यांची मुलं शाळेत गेलेली आहेत त्यांची आई आई घेऊ शकतात.
जे प्लॅन हा ते लिहू ते
मग त्यांना मुलं महिलांना
संद्राजी बी खाय नाही की
एक एक दे वाटलंच अजून.
सगळ्यांनी हाय करा. Happy women's day. Hi hi. तिकडे ठीक. Okay, thank you.